छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे जाणते राजे होते, पण अलीकडच्या काळात शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास रचला जात असून तो खोडून काढण्यासाठी युवकांनी जागरूक राहावं असं आवाहन शिवव्याख्याते राजेंद्र आलोणे यांनी केलं. शिरीष मोरे महाराज लिखित छत्रपती शिवराय समजून घेताना या पुस्तकाच्या जनआवृत्ती लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते. सकल हिंदू समाज पुरस्कृत सेवाव्रत प्रतिष्ठानतर्फे शिरीष महाराज लिखित छत्रपती शिवराय समजून घेताना या पुस्तकाचा जनावृत्ती लोकार्पण सोहळा आणि सन्मान शिलेदारांचा हा कार्यक्रम गुरुवारी सायंकाळी झाला. इतिहास अभ्यासक विनय चोपदार यांच्या हस्ते पुस्तकाचं लोकार्पण करण्यात आलं. या कार्यक्रमाला महादेव महाराज, राजेंद्र आलोणे, महाजन गुरुजी, नीलराजे बावडेकर, अक्षय लाड, मीना लाड यांची प्रमुख उपस्थिती होती. संतांचे महाराष्ट्रावर उपकार आहेत. मोघल सत्तेच्या अत्याचारात होरपळलेल्या जनतेला छत्रपती शिवरायांनी जागं केलं. त्यांची प्रेरणा छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज, ताराराणी आणि शाहू महाराजांनी घेतली. छत्रपती शिवरायांच्या कृषीविषयक धोरणावर संशोधन होणं गरजेचं आहे, असं नीलराजे बावडेकर यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजीराजे खरे जाणते राजे होते. त्यांच्या पूर्वीच्या कालखंडात दिल्लीच्या तख्तावर मोघल सत्ता होती. शिवरायांनी मराठी मावळ्यांमध्ये स्वाभिमान पेरला आणि स्वराज्य स्थापन केलं, असं राजेंद्र आलोणे यांनी सांगितलं. दुर्दैवानं काही व्यक्ती स्वतःला पुरोगामी म्हणून घेत छत्रपती शिवरायांचा खोटा इतिहास रचत आहेत. हे षडयंत्र ओळखण्याची गरज आहे, असंही आलोणे यांनी नमूद केलं. दरम्यान महादेव महाराज यांच्या हस्ते विविध व्यक्ती आणि संस्थांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये प्राध्यापक आनंद गिरी, अंकुश तेलवणे, प्रकाश जाधव, सुरेश रोकडे, प्रशांत कागले, श्री शिवशंभू प्रतिष्ठान, बा रायगड प्रतिष्ठान, राजा छत्रपती शिवाजी महाराज परिवार यांचा समावेश होता. या कार्यक्रमाला गिरीश महाजन, संभाजी साळोखे, मीना लाड, आप्पासाहेब जोशी, नीळकंठ माने, शिवप्रसाद शेवाळे, अनिरुद्ध कोल्हापुरे उपस्थित होते.